पत्रे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचं स्वागत आपण दोघांनी करायचं आहे.
मानेने समाजामध्ये उभे राहून सामाजिक आणि इतर सर्व क्षेत्रात समर्पित भावनेने काम करतात, असे तुम्हा आम्हा सर्वांचे हृदयस्थान, आपले मार्गदर्शक आदरणीय श्री प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर, आजच्या या सर्व महोत्सवाचं ज्यांनी संयोजन स्वतःच्या हाती घेऊन नीटनेटकेपणे पार पाडलेलं आहे, असे युवा नेते प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण, आमचे अनिलजी शेटकार.
घुमते जगात नारा, महात्मा बसवेश्वरांची जयंती आली हो, घुमते जगात नारा, महात्मा बसवेश्वरांची जयंती आली हो, घुमते जगात नारा, जय बसवेश्वर. कर्नाटकात ख्याती.
शिवलिंग माऊली गुरुराज माऊली. शिवलिंग माऊली गुरुराज माऊली. माऊली माऊली गुरुराज माऊली. मन्मथ शिवलिंग गुरुराज माऊली.